तुमच्या डोक्यामध्ये एक प्रश्न असेल, यांना लातूरून येतानाच काहीतरी इंजेक्शन दिलं असेल, लातूरून येतानाच काहीतरी पाजवून आणलं असेल, बरोबर आहे की नाही? कारण शंका येते. म्हणून याच्यापेक्षा आपण हसत खेळत डेमो करूया. तुमच्याच गावची चार जण फक्त इथे यायचे समोर, की ज्यांना त्या ठिकाणी आपल्याला ह्यांना उचलायचंय. तुमच्याच गावची चौघ जण कुणी या, कुणीही चौघ जण पुढे या, कारण तुम्ही पुढे आलात तर हे सहकार्याने त्या ठिकाणी डेमो बघायला मिळणार आहे. या तुमच्या विश्वासाने या ठिकाणी दिसणार आहे. तुमच्या गावची चार जण या, चौघ जण या, चौघ जण या. त्यांना त्यांना राहू द्या मामा, त्यांनी पिलेत, त्यांनी पिलेत, त्यांनी पिलेत. ज्यांनी पिले नाही, एक दोन, अजून तिघ, अजून एक जण, एक जण कुणी यायचंय, कारण आपल्याला थांबा थांबा थोडं थांबा थोडं थांबा, एक जण कुणी या, कारण आपल्याला डोळ्यांना बघायचंय.
या तुम्ही सर. आले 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 आले.
सरकार बेटा त्यांना दिसू द्या काकाला पण.
आले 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 आले.
आले का चौघ पण?
हम्म.
आता पवार मामा आलेत सगळे, व्यवस्थित राहू द्या. आता या चौघांना, कारण आपल्या डोक्यात घातलंय सर की गोळी खाल्ल्याशिवाय आपला आजार दूर होणार नाही, हे डोक्यातलं निघून जावं म्हणून हा तुम्हाला तुमच्या समोर बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, हा डेमो तुम्हाला दाखवतोय की डोळ्यानं तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता ह्या चौघालाही तुम्ही म्हणसाल की माणसाला जाताना सुद्धा किती माणसाची गरज राहते? चौघाचीच. हे चौघ सहज उचलतील वाटतील की, पण आता तुम्हाला चौघाची परीक्षा आहे सर. ह्यांना उचलायचंय पण हाताने उचलायचं नाही, ह्यांना बोटानं उचलायचंय. आलं का सर? बोटानं उचलायचंय. चौघांनी काय करायचं, ते अशी बंदूक करायची.